कळालं नाही बाबा आजी चालली.
विरा आधीच रडायला लागले आम्ही जायच्या आधीच. तर आता इथे माझी बॅग वगैरे भरून झाले आहे. अजून भरगोल कपडे घालायचे. देवांशचं आवरलंय, आता निघायचं आम्हाला. बराच टाइम झालाय. देवांश का बरं?
तू मामूल येदी म्हणते ना?
कधी?
वाईट म्हणलं ना मला.
तुला वाईट नाही म्हणलं मी. कधी म्हणलं वाईट?
ये मूर्ख म्हणली आता.
नाही म्हणलं.
भार्गवला पाय धरला ना असं तवा म्हणली.
नाही म्हणले.
म्हणली, असं पडला ना तवा म्हणली.
तू छोटा आहे ना म्हणून मग तो पडला असता ना मग.
पडला तर आता मी निघून जाईन.
तू का निघून जाईन? तुला काय प्रॉब्लेम झाला?
तू मला बोल.
आपल्याला जायचं आहे ना आता. माझं आवरायचं आहे बघ भाग माझं पण आवरायचं राहिलं. मला किती इन्फेक्शन झालंय जबरदस्त. मी बसलो इथं. तर चाललोय आता, आमचं आवरलंय सगळं, निघायची तयारी चालू आहे आता. विरा <laughs> विरा धर तुला पैसा पैसा.
पैसा वाले मेहमान.
पैसा पैसा हा? पैसा तिकडे बाहेर घेतला मी पैसा.
हमको पैसे वाले मेहमान बहुत
हा, आम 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 तोंड पाय. खाऊ का तुला? खाऊ खाऊ का तुला? खाऊ पैसा म्हणा, खाऊ तुला.
पैसे दिले म्हणजे मावशी चालली.
बहुत चालली बर का मावशी नाही आता इथं.
चालली तुला.
मग नको बाई, तुझे पैसे घेऊन टाक तूच म्हणती.
ठेवले खाली.
हा, काय करती आहे ना?
मस्त हवा आहे.
मावशी तर आजीला पण घेऊन चालली विरा.
हा, घेऊन जाऊ. हम्म? पैसा म्हणते खाऊ का तुला? खाऊ.
ती तिच्या नावात आहे आता सध्या त्याच्यामुळे.
ओ जाऊ मी, मी जाऊ. पैसा फाटून जाईन, पैसा फाटून जाईन. मम्मी कडे, मम्माकडे दे तुझ्या, दे मम्मीच्या हातात. हा, तू काही पण नका सांगू, मम्माकडे दे म्हणते आहे ना.
खाली टाकी पाय कशी
हो, गोल गोल करू मध्ये थोडा. चल बाय, देते पैसा मम्मीच्या हातात. ओ म्हणजे बालक, जाऊ मी.
अगं बाई, चिडली.
बाय. बर नाही घेत.
तर पैसे लावून दे, हसा हातात पैसे लावून दे, मग तिला जरा बरं वाटत थोडं. लक्षात नव्हतं मग.
चला, बाय बाय. जा आता मग मी का जायचं.
तशी तर लय मग मावशी का जायचं राहायचं तुला.
तशी लय मावशी लागते. आज काय झालं?
मग अशी तर बरंच म्हणत होती, ती आवडत होती, घे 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 घे.
जा.
कळालं नाही. धर, हातात राहू दे, असं असं हातात राहू दे.
पैशाला असू द्या.
धरा.
खाऊ का तुला? खाऊ. पैशाला म्हणते खाऊ. ते बाय.
अशा हातात राहू दे ना मग. तू रडायची नाही पैशाला पाहून. एकच पाहिजे तुला.
चला.
चला.
आवरलं आता आपलं. चला. हा चला, निघायचं ना. पाणी पिऊ का एकदा? चला आता आम्ही निघाले मम्मीच्या घरून. मम्मी पण घेऊन चालले आता. पाणी पिते. चला आता निघाले मी. भरपूर उशीर झालाय आम्हाला निघायला आता. चला, फिरायला घेऊन जाऊ आपण.
चला चला चला. देवांशला सांगते, देवांश
देवाने सगळ्यांच्या आधी गाडीत जाऊन बसलाय.
इथं थांबते. माय वीरा ना,
सगळ्यांना आजी लागत.
वीरा वीरा
बापरे,
येणार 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 येणार. ए, गाडीत बसायचं म्हणतं गं.
तुमच्या बूट राहिले ना?
शूज टाकतो पोरीच्या.
बर.
परत नाही शंका. 4-5 महिने कधी येतो रे असं? आता काय डिसेंबर आहे ना.
भार्गवला हा ड्रेस घेतलाय, माईने हा घेतलाय, मम्मीचा घालायचा आहे अजून दोघी. चला आता बाय, टाटा. जा बाबा सोबत. हा, बाबा सोबत जा हा तू. बर चाल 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 चाल. कुठं जायचंय?
रस्त्याने काय काय लागल ते सगळं.
हा घेतलं.
जाऊ दे, आपल्याला ते घ्यायची हो ना.
सर लागते.
बसायचं म्हणती.
बसायचंय बाई, तिला जायचंय गाडीत.
बसायचंय.
अय्यो, कशी गलती, कशी गलती.
यायचंय तुला, यायचंय. पण चल, आल्याला यायचंय माझ्या सोबत. बाय करते ना.
बाय. वीरा, तू चालली का आम्हाला सोडून?
बाय कर. हा, आम्ही चाललो बोल.
तुम्ही त्या गाडीत बसा ना, मग पाकशी मागायला त्या गाडीत चला.
बाय. त्या गाडीत बसा.
तिला एक चक्कर माराच तुम्ही आता, नाही का?
चल बाई, येतो.
हा, बाय बाय.
चला.
बाय देवडी.
वीरा.
तर आता आम्ही कोल्हारमध्ये आलेलो आहे आणि इथं थांबलो होतो भेळ वगैरे घेण्यासाठी. याचे पप्पा त्यांच्या म्हणजे आमचे पाहुणे इथं, त्यांच्या इथं जायचं आहे म्हणून. तर हे बघू शकता, यांच्या मावशीच्या घरी जायचं आहे आम्हाला.
ए, हे हातात राहू दे. पुढं नदी आहे.
आता काय पाय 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 पाडू राहिली. वर कुठून चढली? हा, मला वाटलं शिडी आहे का काय. किती पडू राहिली खाली. दीदी कुठे गेली का?
तिकडे घे.
ए पातीला इकडे.
मम्मा काही इकडे चल चल भाऊ.
ए इकडे.
वरती जाता येतं बाई.
अगं ते वरती चढली तिकडून.
किती आवळे येतात खाली.
पिलूड डोक्यात पडा इकडे.
इकडे कोण येतच पण नाही पावसाळ्यात.
डोकं फोडून घेशान. बस झाले बस.
नाही पण कोण आपल्या इकडे खेड्यात कोण नाही करत.
हा तशा पडेल ना ते खरंच.
हा ते तुम्ही याला मुंबईला तिकडे जा, किलो नाही वाळे घ्या, किलो घ्या, किलो
किलोवर काय आव त्या
किलो मध्ये किती वाचत. किती मोठी नाही का मम्मीला काय देते
टेंगे टेंगे. हा मम्मीला देईन ना.
तुम्ही आता इथं किती लांब आहे हो माणूस या 5-6 महिन्यातून एखाद्या वर काय मारित नाही. आता एक दिवशी मस्त दोघांना जोडीने येत जायचं, आदल्या दिवशी टायमाला आले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी.
बस झाले आता. कसे पडते. चालव बरं.
चालव चालव, रोडला घे ना.
कोणत्या
तुझ्या मम्मीला म्हटलं रोडला फोटो काढ म्हटलं.
कोणत्या
आपला रोड नाही का हा? बरं चाल इथं का बाई चाल.
इथं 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 रोडला गाड्या येत्या ना.
इथंच इथंच इथंच. हा तिकडून ये, रिटर्न ये रिटर्न.
चल.
आ ए बापू, आता आता असं अंधार झालं तिकडे, याच्यातून वाघ येईल.
हा वाघ येतो तिकडं, वाघ येतो, चाल इकडे.
तर म्हटलं तर लगेच तसंच येतो.
कोणाला?
चल इकडून असं रिटर्न आता इथून ना.
भार्गव कुठं चालला?
हा, वळ.
धर तुला आवळा धर. हे बघ हे बघ.
काय ग?
चालला बाई पळून गेला.
हे काढ ना.
चालव ना.
कुठं लाईट लागते?
ए चालव ना भाऊ, इथून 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 चालव ना तू.
लाईट कुठं चालते?
लाईट ना ते जास्त जोरात आलं तर ते स्क्रॅच फास्ट झालं तर. आता तू तुझं बस मग तरच होत. इकडे तिकडे कुठे गेला? अरे लाईट पाहायसाठी
<laughs> लाईट पायासाठी तो जोरात लुटू राहिला.
आणि इकडे त्याच्यावर बस. बसलं तर होतं आणि जोरात चालवलं तर, बसून जोरात चालवलं तर. आणि तिकडून रिटर्न घे. हा, आता वळव, वळून घे.
मागे आता.
थांब, ही म्हणते घे रिटर्न. इकडे आमच्याकडे, आमच्याकडे या.
युवांची बारी आता.
भारी आता.
एकदा त्याला खेळून दाखव.
त्या बाई लाईट लागला.
हे कसं पळायला
त्या बाई लाईट लागला.
लागत आणि अरे ते हे झालं.
जास्त फास्ट पळायला लागत वाटतं. पाहिलं ना
याला सांगू बरं का, लहान बाळाला घे.
पायावर तोंड.
कोण नको, पण ती जाई तिकडे तिकडे त्या कुत्र्याकडे.
भार्गव.
तुला तू ये ना त्याला सोडून आणि फिरून आण.
कसं
ही अशी सवय लावायची.
बांधूनच राहते.
नाही, ते आमच्या मायने त्यांनी ना.
तर भार्गव, मम्मी आणि देवांश बसले पाठीमाग आणि आता आम्ही आलोय जवळजवळ संभाजीनगरच्या, म्हणजे आमच्या घरी चाललोय. तर यांच्या मावशीच्या घरून सकाळी निघालो होतो आणि आता आलोय जवळजवळ किती वाजले? हा? 2 वाजले आता. 11 निघलो होतो आपण आणि पुढे जाऊन तर हळूच चाललोय. देवांश काय करतोय?
मोबाईल
मोबाईल बघतोय.
बिस्किट खातो, मोबाईल
जाऊ दे पुढे अजून. किती वेळ राहिला आता?
संभाजीनगर आलोय का संभाजीनगरचे? मग पडे हा
थोडं थोडं लांब आहे. पुढं अलीकडे आहे.
हा का? किती भारी वातावरण.
अजून पंढरपूर येईल, वाळून.
हो, बरंच दूर आहे अजून. ए भार्गव, कुठं आला? झोप आली याला. हा.